नमस्कार मित्रांनो, आपल्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण माहिती पाहणार आहोत विद्यांजली पोर्टल जे आहे आपलं, विद्यांजली पोर्टलला कशा प्रकारे लॉग इन करायचं, त्यानंतर त्याच्यावरून जे काही आपले सी एस आर जे आपलं परिपत्रक आलं त्यामधून कशा प्रकारे आपणास जे काही मागणी करायची ती मागणी कशी करायची, रिक्वेस्ट कशी करायची त्याबाबत. तर पहिल्यांदा सुरुवातीला आपण कोणतं एक ब्राउझर ओपन करूया. ब्राउझरमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी आपणास विद्यांजली पोर्टल असं टाईप करायचंय. त्यानंतर विद्यांजली पोर्टल केल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो पहिलीच website Vidyanjali portal ministry of education, यावरती आपणास या ठिकाणी क्लिक करायचंय. यावर क्लिक केल्यानंतर आपल्या समोर अशा प्रकारचं नवीन एक पेज ओपन होणार आहे. हे पाहू शकतो आपण, अशा प्रकारचं एक पेज ओपन झालेलं आहे विद्यांजली पोर्टलचं. आता विद्यांजली पोर्टल काय आहे, तर आपल्याला जे काही साधारणतः तीन तीन एप्रिल दोन हजार पंचवीस एक या आपलं एस सी आर टीचं पत्र आहे, त्याच्यामध्ये दिलं विद्यांजली पोर्टल वर सी एस आर मॉडेल सक्रिय करण्यासाठी जिल्हानिहाय थीम निवडते एप्रिल ते जून साठीचा प्रस्ताव संदर्भात आहे. आणि विद्यांजली पोर्टल काय आहे, तर विद्यांजली पोर्टल हे शालेय शिक्षणाचा जो काही दर्जा आहे वाढवण्यासाठी लोकसहभागाची आवश्यकता असते. आणि विद्यांजली टू पॉईंट झिरो हे देशभरात दर्जेदार शिक्षणासाठी आवश्यक असलेल्या संसाधनाचं एकत्रीकरण करण्याचं एक प्रभावी माध्यम, तसंच राष्ट्रीय शैक्षणिक धोरण धोरण दोन हजार वीस मध्ये शालेय शिक्षण प्रणाली लोकसहभागाचं महत्व देखील नमूद केले. आणि त्या दृष्टीने जे काही म्हणजे काय जे बा विकसित हे जे आपले एक शिक्षण विभागाने जे काही स्वयंसेवी सहभागाला प्रोत्साहन देण्यासाठी शालेय शिक्षण आणि साक्षरता विभाग शिक्षण मंत्रालय एक स्वयंसेवक व्यवस्थापन प्रणाली विद्यांजली टू पॉईंट झिरो विकसित केली. आणि याच्या या कार्यक्रमात भारतीय नागरिक तसंच अनिवासी भारतीय तसंच नोंदणीकृत संस्था व शासकीय आणि खाजगी अनुदान शाळांना कोणताही मोबदला किंवा मानधन न घेता त्या सेवा प्रदान करतात. आणि त्या संदर्भातलं हे आहे. आता ये त्या दृष्टीने आपणास जे काही आपल्याला वस्तूंची रिक्वेस्ट विद्यांजली पोर्टलला लॉग इन कसं करायचं आपण या अगोदर पाहिलेलं आहे. या ठिकाणी रजिस्टर जर जवळपास सर्व शाळा आहेत, परंतु नसतील तर त्या ठिकाणी कशा प्रकारे रजिस्टर करायचं ते पण पाहूया. रजिस्टर करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी चार स्टेप्स आहेत. एक तर UDISE code verification, mobile and email verification, O T P verification, school. या ठिकाणी आपलं ऑलरेडी या ठिकाणी जो काही रजिस्ट्रेशन झालेलं आहे त्यामुळे आपण डायरेक्टली या ठिकाणी लॉग इन वर जाणार आहोत. आता लॉग इन वर गेल्यानंतर आपणास काय करायचं, तीन ऑप्शन्स येतात या ठिकाणी, school, individual, N G O, C S R, administration, state आणि डिस्ट्रिक्ट. या ठिकाणी स्कूल वरती आपण क्लिक करणार आहोत. स्कूल वरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचे एक आपल्या समोर एक नवीन पेज ओपन होत आहे. तर यामध्ये काय विचारलं आपल्याला, युडायस कोड, त्यानंतर पासवर्ड कॅप्चर. या ठिकाणी आपण काय करूयात, शाळेचा युडायस एंटर करून या ठिकाणी log in with O T P करणार आहोत. तर चला, तर अशा प्रकारे टाकलं तर या ठिकाणी आपण सबमिट बोलायचं आहे. सबमिट केल्यानंतर या ठिकाणी जो काय आपला अशा प्रकारे लॉग इन विथ ओटीपी केल्यानंतर आपण या मोबाईल लिंक विथ you युडायसला आपला जो मोबाईल नंबर आहे मुख्याध्यापकांचा जो काही लिंक आहे तो या ठिकाणी आपणास एंटर करायचा. त्यानंतर या ठिकाणी आपणास ओटीपी ओटीपी साठी या ठिकाणी अजून एक विंडो येणार आहे आणि ती ओटीपी या ठिकाणी आपणास एंटर करायची. अशा प्रकारे या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी सर्वप्रथम आपण युडायस टाकला, त्यानंतर लॉग इन विथ ओटीपी केलं, त्यानंतर आपण मोबाईल लिंक युडायसला जो मोबाईल नंबर आपला लिंक आहे तो टाकला, त्यानंतर ओटीपी आणि त्यानंतर कॅप्चा या ठिकाणी टाकून आपण लॉग इन करणार आहोत. आता लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारची काही नवीन एक इंटरफेस आपल्यासमोर ओपन होतो आणि त्यामध्ये पाहू शकतो की आपलं जे काही या आतापर्यंत आपण जे काही मागणी वगैरे केली असेल किंवा शाळेचं रजिस्ट्रेशन केलं, शाळेचं नाव युडायस नंबर सहित दिसणार आहे. त्यानंतर या सगळ्या या ठिकाणी लेफ्ट साईडला डॅशबोर्ड दिसतोय, activities, assets, material, equipment, project requirement, volunteer list, preference volunteers, offline contributions, become mentor and mentee, then corporate school partnership profile, reset password या ठिकाणी लॉग आउटचे ऑप्शन्स या ठिकाणी दिलेले आहेत. आता या ठिकाणी आपणास काय करायचंय तर आपल्याला जे काही समजा काही वस्तूंची आपल्याला किंवा मागणी करायची तर त्यासाठी आपण काय करणार आहोत, ऍसेट्स, मटेरियल आणि इक्विपमेंट यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो की या ठिकाणी राईट साईडला जो ऑरेंज ऑरेंज बॉक्स त्यामध्ये प्लस सिम्बॉल वरती क्लिक करायचं आपल्याला आणि त्यानंतर अशा प्रकारचे पॉपअप विंडो सारखे आपल्या समोर ओपन होणार आहे. ती विंडो ओपन झाल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो की पहिले ऍसेट्स मटेरियल कॅटेगरी. आता यामध्ये आपणास कोणत्या प्रकारचा आपल्याला वस्तू मागवायची किंवा काय करायचंय. आता या ठिकाणी मी सध्याला बघतो डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर. आता या ठिकाणी बेसिक सिव्हिल इन्फ्रास्ट्रक्चर आहे, बेसिक इलेक्ट्रिकल इन्फ्रास्ट्रक्चर आहे, क्लासरूम नीड्स आहे, डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर आहे, equipment and for co curricular activity sports आहे, हेल्थ सेफ्टी एड्स आहे, item for residential schools, maintenance and repairs, office needs, teaching learning material, tool kits and miscellaneous equipment. आता या ठिकाणी आपण एक ज या ठिकाणी आपण डिजिटल क्लासरूम डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर या ठिकाणी घेतो समजा. तर या ठिकाणी मटेरियल त्यामध्ये कोणकोणते येणार आहेत तर ते पाहूयात. तर त्यामध्ये कुलिंग कोडिंग लॅब आहे, कॉम्प्युटर ॲक्सेसरीज आहे, desktop computer, interactive white board आहे, internet connectivity and related equipment, laptop, L E D projector, printer, router, smart T Vs, L E D T Vs, tablet, U P S अशा प्रकारचे. या ठिकाणी मी डेस्कटॉप कॉम्प्युटर जो आहे तो डेस्कटॉप कॉम्प्युटर या ठिकाणी निवडतो. आता त्यानंतर निवडल्यानंतर मेंटेनन्स रिक्वायर्ड, कधी किती वर्ष पण आपल्याला मेंटेनन्स पाहिजे, आपण वन इयर टू इयर जे काही असेल समजा या ठिकाणी मी टू इयर करतो. त्यानंतर क्वालिटी क्वांटिटी नंबर, आता क्वांटिटी किती किती पाहिजे आपल्याला, मला कॉम्प्युटरचा समजा असं समजा की एक सेट पाहिजे. आता त्यानंतर last date of receiving application, आता कधी कधी पाहिजे ते ती डेट आपणास या ठिकाणी समजा सिलेक्ट करायची. आता मी जर समजा या ठिकाणी मी ऑलरेडी अगोदरच जी काही रिक्वेस्ट आहे ती रिक्वेस्ट दिलेली आहे, परंतु आता आपण एक उदाहरणासाठी आपण एक काम करू इथे. तर या ठिकाणी मी समजा एकवीस तारीख टाकली तर मला कधीपर्यंत आवश्यकता आहे की समजा मला शाळा सुरू होईपर्यंत पाहिजे किंवा जसं असेल त्याप्रमाणे. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो की समजा मला तीस जून पर्यंत ह्या वस्तू मला आल्या तरी चालतील, काय अडचण नाही. तर त्यानंतर अशा प्रकारे आहे. त्यानंतर ही सर्व काही माहिती भरली आपण. त्यानंतर details of assets material equipment, आता कॉम्प्युटर संदर्भातलं जे काही माहिती आहे ती माहिती या ठिकाणी आपण भरा या ठिकाणी भरायची आहे. आता ती माहिती भरल्यानंतर या ठिकाणी आपणास कमीत कमी या ठिकाणी वीस कॅरेक्टर्स मध्ये भरायचे आणि हा छोटा चेकबॉक्स दिसतो यावरती क्लिक करून सेव्ह अँड पब्लिश असं करायचं आपल्याला. या ठिकाणी ऑलरेडी मी माझी रिक्वेस्ट केलेली आहे, त्यामुळे फक्त आपण रिक्वेस्ट कशा प्रकारे करायची ते आपण या ठिकाणी पाहिलं. तर वेगवेगळ्या प्रकारचं आपण या ठिकाणी समजा मी या ठिकाणी आपण पाहू शकतो अशा प्रकारे केलंय. आता यानंतर मी का समजा असं समजा दुसऱ्या एखादं मेंटेनन्स अँड रिपेअर्स मध्ये जर गेलो तर या ठिकाणी त्यामध्ये सिलेक्ट मध्ये electrical boundary boundary wall painting, electrical fixture fixture change, fans regulator आहे, general generator repair and maintenance, I C T आहे, पेंटिंग आहे, पंप्स आहे, युपीएस बॅटरी, असे वेगवेगळ्या प्रकारचे जे काय आहेत ना ते ऑप्शन्स यामध्ये आपण रिक्वेस्ट या ठिकाणी पब्लिश करू शकतो. सेव्ह अँड पब्लिश वर क्लिक केलं आपण. त्यानंतर इथे केल्यानंतर आपण जे काही रिक्वेस्ट असणार आहेत आपल्या, तर रिक्वेस्ट कशा असणार आहेत ते पाहूयात. रिक्वेस्ट अशा प्रकारे आपल्या समोर दिसणार आहेत. तर यासाठी आपण समजा डॅशबोर्डवर जर गेलो तर या ठिकाणी ऍक्टिव्हिटीज मध्ये या ऍक्टिव्हिटीज मध्ये आपलं झिरो आहे, परंतु ऍसेट्स अँड मटेरियल मध्ये या ठिकाणी आपल्या टोटल ऍसेट्सच्या रिक्वेस्ट चार आहेत, कम्प्लिटेड या ठिकाणी झिरो दाखवते आणि अशा प्रकारे पेंडिंग चार आहे. तर जेव्हा जेव्हा या ठिकाणी आपल्या जे काही आपण रिक्वायरमेंट दिलेली आहे, जे काही ऍसेट्स ऍसेट्स किंवा मटेरियलची जी काही आपण रिक्वेस्ट दिलेली, रिक्वेस्टला ज्यावेळेस आपणास कोणी व्हॉलेंटिअर भेटणार आहेत किंवा सीएसआर भेटणार त्या ठिकाणी आपणास हे होणार आहे. या ठिकाणी आपण जर या ठिकाणी क्लिक केलं तर अशा प्रकारे आपल्या समोर येतं आणि त्यानंतर या ठिकाणी स्टेटस आपण ऑनलाईन पाहिलेलं आहे. यानंतर या ठिकाणी पाहू शकतो आपण जे काही आपण टाकलेली जी माहिती आहे ती माहिती आपण पूर्ण या ठिकाणी पाहू शकतो. या ठिकाणी नंतर व्हॉलंटिअर लिस्ट अजून सध्याला आपल्याकडे नाही. क्लोजर रिक्वेस्ट जर आपल्याला यापैकी जर कोणती क्लोजर रिक्वेस्ट जर करायची असेल तर ती कशा प्रकारे करायची त्याचाही ऑप्शन या ठिकाणी आपणास दिलेला आहे. अशा प्रकारे आपण इथून जे काही विद्यांजली पोर्टलवरून जे काही शाळेसाठी आवश्यक साहित्य आहे किंवा आवश्यक लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत, कॉम्प्युटर म्हणा, टीचर कॉम्प्युटर टीचर असू द्या किंवा योगा टीचर, कोणत्या जे काही आपल्याला आवश्यक असेल त्या नुसार आपण करू शकतो. या ठिकाणी पुन्हा एकदा सांगतो, लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी तीन नंबरला जो ऑप्शन ऍसेट्स मटेरियल आणि इक्विपमेंट मध्ये जायचंय. त्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो त्याप्रमाणे वेगवेगळे जे ऑप्शन्स आहेत त्याच्यानुसार आपण या ठिकाणी लॉग इन करायचे. आता त्यानंतर ऍक्टिव्हिटीज मध्ये जर आपण केलं तर ऍक्टिव्हिटीज मध्ये पण या ठिकाणी पाहू शकतो की जेनेरिक लेवल ऍक्टिव्हिटी स्पॉन्सरशिप. आता यावर जेनेरिक वर जर केलं आपण तर स्टार्ट डेट कधी होणार आहे आणि लास्ट कधीपर्यंत आलं तर तुम्हाला चालेल, त्यानुसार आपण या ठिकाणी जी काही माहिती आहे ती माहिती भरू शकतो अशा प्रकारे. आणि त्याप्रमाणेच माहिती भरायची, किती दिवसांसाठी समजा आपण ऍक्टिव्हिटी एखादी घेणार आहोत तर ती ऍक्टिव्हिटी, त्याच्यानंतर ऍक्टिव्हिटीचं नाव काय आहे, नंतर टेंटेटिव्ह म्हणजे कधीपर्यंत हे पाहिजे, आपले लास्ट इश्यू कधीपर्यंत भेटलं तरी चालेल आपल्याला, त्यानंतर ड्युरेशन किती दिवस चालणार आहे, क्लास ग्रेड, त्यानंतर रिक्वायर्ड स्पेसिफिकेशन काय असतील तर त्याप्रमाणे ऑप्शन्स जे आहेत ते हे करू शकतो, जेंडर आहे आणि त्यानंतर इथे वीस कॅरेक्टर्स मध्ये या ठिकाणी आपणास त्यांच्या त्याच्याबद्दल लिहायचं आणि चेकबॉक्सवर क्लिक करून सेव्ह अँड पब्लिश करायचे. अशा प्रकारे आपण विद्यांजली पोर्टल वरून जे काय आहे ते वेगवेगळ्या प्रकारच्या जे काय आपल्या शाळेसाठी आवश्यक असणारे साहित्य आहे ते सी एस आर च्या माध्यमातून मागवू शकतो. अशा प्रकारे मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच आपले जे काही मित्र असतील मित्रांना पण नक्की शेअर करा. आणि अशा प्रकारे आपण यामध्ये वेगवेगळे जे ऑप्शन्स आहेत त्यामध्ये पाहू शकतो. आणि तसेच या ठिकाणी व्हॉलंटिअर लिस्ट पण आहे. व्हॉलंटिअर लिस्टवर गेल्यानंतर त्याने व्हॉलंटिअर लिस्टमध्ये त्यांचे नाव, त्यांचे मोबाईल नंबर आणि ईमेल यांच्याद्वारे त्यांच्याशी आपणास आपण संपर्क साधू शकतो किंवा जे काय असेल त्याप्रमाणे करू शकतो. अशा प्रकारे मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.